35 वर्षीय तरुणाची दगडाने ठेचून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. yavatmalच्या वाघापूर परिसरातील ही घटना आहे. 4 जणांकडून डोक्यावर दगडाने घाव घालून ही हत्या करण्यात आली. या प्रकरणी दोघे लोहारा पोलिसांच्या ताब्यात आहेत. 8 दिवसात 2 खुनाच्या घटना घडल्यानं शहरात दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. धक्कादायक अशी घटना yavatmalमध्ये घडली आहे. 35 वर्षीय तरुणाची दगडाने ठेचून हत्या करण्यात आलेली आहे. 8 दिवसात 2 खुनाच्या घटना घडल्यानं शहरात मात्र आता दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. 35 वर्षीय तरुणाची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. सर्वात लोहारा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. yavatmalच्या वाघापूर परिसरातील ही घटना समोर आली. 4 जणांकडून डोक्यावर दगडाने घाव घालून ही हत्या करण्यात आलेली आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी दीपक शास्त्री आपल्यासोबत फोन लाईनद्वारे जोडले आहेत. दीपक, yavatmalमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. 4 जणांच्या टोळक्याने डोक्यात दगडाने त्या ठिकाणी मारहाण झाली आणि दुर्दैवीपणे मृत्यू झाला. या मारहाणीचं नेमकं कारण काय, काय या घटनेबाबतची अधिकची माहिती?
कारण नक्कीच नेमकं मारहाण का केली करण्यात आली याचे मात्र अद्याप काही कळू शकले नाहीत. yavatmal येथे 35 वर्षीय तरुणाची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. ही घटना वाघापूर परिसरातील जय महाराष्ट्र नगर इथे पहाटे 4 वाजताच्या दरम्यान ही घटना घडली आहे. आशिष सोनवणे असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. 2 ते 3 मारेकऱ्यांनी आशिषच्या डोक्यावर दगडाने घाव घालून त्याची हत्या करण्यात आली. दरम्यान ही हत्या झाल्यानंतर लोहारा पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले आहे. नेमकी तरुणाची हत्या का करण्यात आली हे मात्र अद्यापही स्पष्ट झाले नाही. करण.
नक्कीच दीपक, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.